नमस्कार मंडळी, आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचा स्वागत आहे. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आपल्या इकडे पाऊस पडलेला आहे आणि जूनमध्ये पाऊस पडतो. आपल्या इकडे मेमध्ये खूप आधी पंधरा सोळा दिवस आधीपासूनच पाऊस पडला आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या शेडमध्ये थोडासा पाणी गेला होता, ते त्याच्यावरच व्हिडिओ बनवली आहे आज आपण. आता ही जागा आहे ना, इथे इथे पूर्ण ओपन स्पेस आहे, तिथे आपण आता एक असा शेड बांधणार आहे जुगाडू पद्धतीने. म्हणजे आपल्याकडे तारपत्री असते, ती तारपत्रीचा तो ब्ल्यू स्पॅसेज दिसतोय ना, तिथेच आपण एक शेड बांधणार आहे. तर आपण आता शेडवर आले, कोंबड्यांना पाणी पण नाही आणि खाना पण नाही टाकलेला आहे. तर बघू शकता कोंबड्या आपल्या सर्व आपल्या मागे आले, तिकडे पाणी पण नाही, पावसाचं पाणी आहे. आता बघा पावसाळ्यात पाणी आपलं कुठे पण साचतो, पूर्ण तुमचा कंपाऊंड असेल त्याच्या आतमध्ये एक अशी वस्तू असते, तिथे वस्तू किंवा अशी जागा, त्याच्यात आपला पावसाचं पाणी साचतो आणि तेच कोंबड्या पावसाचं पाणी पितात व बिमार पडतात. सी आर डी होते, त्यांना ताप येतो, असे खूप सारे डिसीज होतात त्यांना. तर आपण मेन मुद्दा इकडे आपलं पूर्ण चिखल झालेलं आहे, कारण की इकडे आपल्याला शेड टाकायचं आहे. आता शेड नाही टाकलेला, पावसाच्या पाण्यामुळे पूर्ण चिखल झालेला आहे आणि पूर्ण शेडमध्ये पाणी गेला होता. तुम्ही बघू शकता पूर्ण भिजलेला आहे. आणि आता आपण खाद्य, इथे खाद्याचं एक वॉटर वॉटर फीडर आणि एक डिश ठेवलेली आहे. ही आपली एरिया कोंबड्यांची पिल्ली ठेवण्यासाठी आहे. आणि इकडे आता आपण त्या कोंबड्यांना खायला टाकलेलं आहे. ते हॅचिंग पिल्ल्यां अंड्यांवर बसलेल्या कोंबड्यांना आपण तिकडे पाणी आणि त्याच्यात औषध पण टाकलेलं आहे, वायमरलचा विटॅमिनचा, तो आपण त्यांना दिलेला आहे आणि खाद्य दिलेलं आहे. आता इकडे बघा पूर्ण चिखल झालेला आहे आणि इकडे आपल्या कोंबड्यांना आता पाणी आणि खाद्य टाकूया. आता पावसाचं पाणी पडतोय त्याच्यामुळे आपण आपली ती जागा आहे, आपण तिथं पाणी नाही टाकणार. आता ती कोंबडी पाणी पिते बघा तिथे. तर आपण आता पाणी इथून टोप आपला नेऊ, तिकडे भांडा आहे तो टोप आपण शेडच्या बाजूला एक अशी छोटीशी जागा आहे तिथे ठेवू, तिथे पावसाचं पाणी पडत नाही. चला तुम्हाला दाखवतोय. आणि आपल्या गावरान कोंबड्यांची क्वालिटी बघू शकता. अचानक वातावरण बदललेलं आहे, तर तुम्ही पाण्यामध्ये Neodox पावडर भेटते, अजून लॅक्झिन पावडर आहे, असे दोन तीन व्हरायटीजचे पावडर आहेत अलग अलग कंपनीचे, ते तुम्ही वापरू शकता. तर आता आपण लॅक्झिन पावडर वापरतोय, Neodox पावडर आहे पण ती सध्या आपण टाळतोय, ती नाही टाकत. तर लॅक्झिन पावडर आहे, हा पॉकेट फोडलेला होता म्हणून हा वापरून घेतोय. तर बघू शकता तुम्ही आपल्या शेडच्या बाजूला थोडीशी अशी जागा आहे, तिथे पाणी नाही येत जास्ती. तर इथे आपण कोंबड्यांना पाणी त्याच्यात लॅक्झिन पावडर टाकूया. आपल्या कोंबड्या पूर्ण फ्रेश झालेल्या आहेत बघा, आता पूर्ण इकडे तिकडे फिरतायत आणि पाऊस पण थोडा थोडा चालूच आहे. तर तुम्ही पण तुमच्या शेडमध्ये असं एक शेड बनवा, तिथे आपल्या कोंबड्या पावसाळ्यात आराम करू शकतात.
आणि तुम्ही सकाळी जास्ती करून पौष्टिकच खाद्य द्या त्यांना, कारण की पावसाळ्यात कोंबड्या जास्ती फिरत नाही, पाणी पडतोय म्हणून एकाच जागी बसून राहतात. त्यांना जास्ती ताकद येण्यासाठी तुम्ही जास्तीत त्यांना चांगलं खायला द्या. मॅक्स फीड द्या, गहू पण द्या, तांदूळ द्या. तर हे बघा, इथे आपण त्यांना खाद्य टाकलेलं आहे. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि बाकीची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. तर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवनवीन अपडेटसाठी. धन्यवाद.